ज्यांची भाषणं एकेकाळी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या शब्दाने सुरू व्हायची, आज त्यांना हिंदू हा शब्द वापरायची लाज वाटते.
तुम्ही विकासाला तुम्हाला तुमच्याकडे बोलायला काही नाही आहे म्हणून तुम्ही अदानी पुढे आणणार, तुम्ही मराठी पुढे आणणार, तुम्ही मुसलमान पुढे आणणार. काल सगळं आठवलं की पाचशे फुटांना कर आम्ही माफ करू तो सातशे करू आणि अमुक काहीतरी बी एच सीचं करू, काही काही घोषणा केल्या, ज्या घोषणा त्या आज त्या, त्यांनी आत्तापर्यंतच्या ज्या घोषणा केल्या ज्या कधी पूर्ण झाल्या नाहीत.
आणि जे लोक एक वर्षापूर्वी भगवी शाल पांघरून हिंदुत्वाबद्दल बोलत होते ते आज हिरवी शाल पांघरून वेगळंच काहीतरी बोलतायत.
मूड महानगरांचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शिवाजी पार्कच्या समोर आपण आहोत. काल याच शिवाजी पार्कमध्ये ठाकरे बंधूंची सभा झाली, अभूतपूर्व सभा झालेली आहे, प्रचंड गर्दी होती. आज त्याच पार्श्वभूमीनंतर आजच्या दिवशी इथे महायुतीची सभा होतीये, म्हणजे अर्थात भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना, मग त्यांच्याबरोबर असणारी रिपाई, अशी एक संयुक्त सभा होतीये. आता या परिसरामध्ये एक एक लोक आता जमू लागलेले आहेत, अ, सभा होतीये. काल ठाकरे बंधूंची सभा झाली, तीही तुम्हाला माहितीच असेल, अभूतपूर्व अशी सभा झाली. पण आज मी बघतोय तो जो काल उत्साह वाटत होता या सगळ्या चौकामध्ये, उत्स्फूर्ततेने मराठी माणूस येत होता, अ, सभेसाठी जात होता, तसं आज वातावरण दिसत नाहीये, जाणवत नाहीये का अजून लोक यायचेत म्हणून असं वातावरण आहे?
अजून लोक येत आहेत, दूरवरनं बसेस येत आहेत, आज बरेच कार्यकर्ते मेट्रोने येत आहेत. आणि काल जी सभा झाली त्यामध्ये जो उत्स्फूर्तपणा होता आणि जे लोक एक वर्षापूर्वी भगवी शाल पांघरून हिंदुत्वाबद्दल बोलत होते ते आज हिरवी शाल पांघरून वेगळंच काहीतरी बोलतायत. विकासाचा मुद्दा बाजूला राहिला आणि ते वेगवेगळ्या नेत्यांवर वैयक्तिक घाणेरड्या भाषेत टीका करतायत. तर आमचा मुद्दा हा विकासाचा आहे, आमचा मुद्दा हिंदुत्वाचा आहे. आणि आज तुम्ही बघत असाल इथे बसेसची गर्दी कमी दिसते, त्याच्या मागे कारण काय आहे तर मेट्रो सुरू झालेली आहे. लांब लांब मरोळपासून जे कार्यकर्ते येत आहेत आज सर्व मेट्रोने येत आहेत. ह्याला विकास म्हणतात आणि आम्ही विकासाच्या आधारावर मत मागतोय. आणि सोळा तारखेला ते सर्वांना दिसून येईल की महायुतीचा महापौर मराठी महापौर या मुंबईमध्ये विराजमान होईल.
मराठी हिंदू असा तो विराजमान
मराठी म्हणजेच हिंदू आहे ना, मराठी म्हणजे काय या अल्ला सुभान अल्ला तर नाही ना.
नाही, ठासून सांगितलं जातं की हिंदू मराठी.
मग मी मराठी हिंदू महापौर आम्ही स्पष्ट बोललो ना. आणि हे देवेंद्रजींनी, आशिषजींनी, अमित साटम यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महापौर मराठी असेल आणि महापौर हिंदू असेल.
तुम्ही याच्या आधी जे सांगितलं होतं की जर त्यांची सत्ता आली तर खान महापौर होईल, काल तर ते दोघं म्हणले आम्ही तर असं बोललेलं नाहीये, यांनी नॅरेटिव्ह पसरवलं, हेच त्याचं बोलतायत आणि आमचा मराठीच महापौर होणार आहे.
नॅरेटिव्ह पसरवायची गरज नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये जे मतांची गोळाबेरीज लोकांनी बघितली त्यावरनं सगळ्या जनतेला कळलं की यांची सत्ता आली तर महापौर खानच असणार आहे, कारण खानांच्या मतावर यांचं यांना लोकसभेच्या जागा मिळालेल्या होत्या.
त्यामुळे ते स्पष्ट होतं.
नाही पण आता खानांच्या आपण असा सगळा विचार केला तर मग एक खरी आता तुमची मग हिंदुत्वाची व्याख्या काय आहे? म्हणजे तो आता प्रश्न निर्माण होतो की तुम्ही सतत खान आणि हे असं ध्रुवीकरण का केलं जातं, भाजपला ही गरज का पडते?
अं, माझं इथे म्हणणं असं आहे की
म्हणजे एकीकडे तुम्ही विकासाची गोष्ट करताय,
आम्ही आम्हाला हिंदुत्वाच्या आम्ही हिंदू आहोत हे बोलायला आम्हाला लाज नाही वाटत. ज्यांची भाषणं एकेकाळी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या शब्दाने सुरू व्हायची, आज त्यांना हिंदू हा शब्द वापरायची लाज वाटते. ह्याच्यातनंच सगळं आलं की त्यांचं दिशा कुठे चालली आहे. आम्ही विकासावर बोलतोय, आम्ही हिंदुत्वावर बोलतोय, आम्ही जनतेच्या सुविधांवर बोलतोय, आम्ही जनतेला काय दिलं या विषयावर बोलतोय. त्यांच्याकडे बोलायला काय आहे? त्यांनी अडीच वर्षाचे मुख्यमंत्री असताना केलं काय?
तुम्हाला काय वाटतंय?
बोला ना.
बोला. नाही म्हणजे तुम्ही बोललं पाहिजे, म्हणजे तुमच्याही चेहऱ्यावर तुमच्या का उत्साह, उत्स्फूर्तता.
नाही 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 उत्साह आहे पण ते बोलणार.
अच्छा,
तुम्हाला तुम्हाला अजून एक अवघ्या काही अर्धा तासामध्ये आमच्या शिवाजी पार्कात उत्साह दिसेल.
हां
आमचे नेते देवेंद्रजी येत आहेत, एकनाथजी येत आहेत आणि जसं अमितजींनी सांगितलं की B M C is not a family business, तो मुद्दा घेऊन आम्ही पुढे आलो.
हां
मुद्दा भरकटण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा कोणी काढला हे जनतेला माहिती आहे. देवेंद्रजींनी सांगितलं की ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही सामोरे जाताना आम्ही हिंदू आहोत आणि मुंबईचा महापौर हा मराठीच होणार हे आम्ही विसरून चालणार नाही आणि त्या घोषणा आम्ही चालू केल्या.
बर. काल राज ठाकरेंनी भाषण जे केलं त्याच्यामध्ये त्यांनी अदानींवर जोरदार प्रहार केलेला आहे. हा मुद्दा आजच्या सभेमध्ये खोडून काढला जाईल का, असं काय वाटतंय तुम्हाला? कारण त्यांनी जोरदार की अदानींना कशा पद्धतीने मोदी सरकार आल्यानंतर अदानींकडे प्रोजेक्ट जात आहेत भारतातली, महाराष्ट्रातली.
नाही, एका विशिष्ट व्यापाऱ्याचं, एखाद्या विशिष्ट बिझनेसमॅनचं नाव घेऊन आरोप करणं फार सोपं आहे. मला सांगा, हे सगळे कॉन्ट्रॅक्ट घेताना एखादा विशिष्ट, मी अदानी म्हणत नाही, अंबानी म्हणत नाही किंवा अजून असा कुठचाही व्यापारी म्हणणार नाही, तुम्ही पुरावे द्या, तक्रार करा आणि दाखवा की कुठे घोटाळा झाला असेल. घोटाळा झाला होता तेव्हा आम्ही बाहेर काढलात, आमच्या पक्षाने, आमच्या नेत्यांनी घोटाळे बाहेर काढले, ते जनतेसमोर मांडले. मंचावरती उभं राहून फक्त तुम्हाला बोलायला सोपं आहे की हे कसे मोठे झाले.
नाही पण मग इतर उद्योगपती नाही आहेत का? म्हणजे अदानींकडेच सगळं का, असा त्यांचा मुद्दा आहे.
नाही, हे कसं होणार माहिती का? हे मी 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 आता असं बोलणार जेव्हा अदानींसाठी, तेव्हा म्हणणार भाजप अदानीला डिफेंड करत आहे. तुम्ही विकासाला तुम्हाला तुमच्याकडे बोलायला काही नाही आहे म्हणून तुम्ही अदानी पुढे आणणार, तुम्ही मराठी पुढे आणणार, तुम्ही मुसलमान पुढे आणणार. तुम्ही अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना किंवा नाशिक जेव्हा तुमच्याकडे दिलं तेव्हा तुम्ही लोकांना काय दिलं हे तुमच्याकडे बोलायला नाही, म्हणून तुम्हाला अदानी आठवतात, अंबानी आठवतात आणि मुसलमान आठवतात.
तुम्ही बोलाल काही? म्हणजे तुम्ही का? अरे एक महिला,
आज लाडकी लाडकी बहीणची योजना काय आहे? आज सगळ्यांच्या घरी पॉकेट मनी दीड दीड हजार जातो. आज अं, लाडकी बहीण केवढी खुश आहे ते.
पण त्याच्यावरच टीका अशी होते, म्हणजे ते लोक असं म्हणतात की शेवटी हा कोणाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे आणि तो तुम्ही सरकार देत आहे लाडकी बहीण म्हणून.
ते कोणाचा पैसा आहे काय आहे ते सगळं हिसाब किताब आहेच वरती, पण लोक खुश आहे ना ते मुद्दाच आहे. आज ते पागडीची जागा ते लोक ओनरशिप करणार आहे एकनाथ शिंदेजी, तर ते काय आहे आज पागडीवाले पन्नास वर्ष झाले, चाळीस वर्ष झाले, जे रिडेव्हलपमेंटमध्ये नाही जात ते लोक खुश आहे, तर ते कुठून आलं मग? हे लोकांनी काय काय केलं तेव्हा मग?
आणि आणि तुम्ही म्हणताय जनतेचा पैसा ना, तर जनतेचा पैसा जनतेकडेच जातोय ना. या- यांच्यासारखे मातोश्री वन, मातोश्री टू, शिवतीर्थ असे बंगले तर बनत नाही आहेत, जनतेकडेच जातोय ना तो पैसा. मग चुकीचं काय आहे त्याच्यामध्ये?
पण अशा पद्धतीने म्हणजे पैसा वाटून मत घेतल्यासारखं, विकत घेतल्यासारखं होत आहे.
पैसा वाटून नाहीये, हे श- शासनाची योजना आहे. त्या शासनाच्या योजने- योजनेतनं स्कॅनिंग केलं गेलं. सुरुवातीला काही चुका घडल्या असतील, पण त्याच्यानंतर त्यांनी योग्य अ, हे करून व्हेरिफिकेशन इम्प्रूव्ह करून त्या गोष्टी त्यातनं सॉल्व्ह केल्या. पण जेव्हा तुम्ही म्हणता की पैसे वाटले जातात, काँग्रेस सरकारने कित्येक वर्ष गांधी नेहरूंपासून ज्या तऱ्हेने निवडणुका जिंकल्या, जनतेमध्ये हे फ्री ते फ्री हे सगळं चालवलेलं, ते ते योग्य होतं का? मग या लोकांना बोलण्याचा मग बोलण्याचा अधिकारच नाही या लोकांना.
ते योग्य नव्हतं ना, पण मग ते नाही नाही ते योग्य नव्हतं म्हणून तर भाजप सरकारला लोकांनी संधी दिली, पण भाजप तेच करताय का मग?
पण आपण आज जीएसटी आणि वेगवेगळ्या करांमधनं जो पैसा सरकारकडे येतोय तो आपण जनतेसाठीच वापरतोय ना, पैसा जनतेकडे जातोय, महिलांसाठी वापरतोय.
आणि स्पेशली महिलांसाठी महिलांसाठी वापरतोय, that is a big.
तुम्ही जे एक मुद्दा म्हणलात की त्याच्यामध्ये काल आदित्य ठाकरे असं म्हणाले की विकासाच्या जे हे गप्पा मारतायत, या विकासाची सगळे कामं जी आहेत ही आमच्या काळामध्ये सुरू झालेली आहेत. कोस्टल रोड
पंचवीस वर्ष सत्ता त्यांच्या हातामध्ये होती, त्यांना तेव्हा आठवलं नाही, पण त्याला काल सगळं आठवलं की पाचशे फुटांना कर आम्ही माफ करू तो सातशे करू आणि अमुक काहीतरी बीएचसीचं करू, काही काही घोषणा केल्या, ज्या घोषणा त्या आज त्या, त्यांनी आत्तापर्यंत ज्या ज्या घोषणा केल्या ज्या कधी पूर्ण झाल्या नाहीत त्या पुनरुत्व त्याची काल त्यांनी त्यांची झालेली आहे, ती दिसण्यात आली. कालच्या ज्या घोषणा झाल्या, जे काही वचननामे वचननामे झाले ते पूर्ण होणार नाहीत, पूर्ण होतात. ते देवेंद्रजी जे वचननामे देतात, देवेंद्रजी एकनाथजी जे जाहीरनामे सांगतात ते पूर्ण होतात. जनता त्यांना भरभरून मतं देते, आशीर्वाद देते आणि सोळा तारखेला आपल्याला दिसेल की मी आता तुम्हाला जे बोलतोय तो महापौर, मराठी महापौर हा आमचा होणार.
तुमचा मराठी महापौर होईल सोळा तारखेला काय चित्र असेल असं तुम्हाला वाटतंय? महापौर तुमचा होईल का?
सोळा तारखेला मुंबईचा महापौर हा महायुतीचा असेल, तो मराठी असेल, तो हिंदू असेल, आणि भाजप शिवसेना महायुती जवळपास दीडशे ते दोनशे जागांवर विजयी होईल.
मग मुंबईमध्येच फक्त महायुतीमध्ये तुम्ही शिवसेनेबरोबर मुंबईतच युती केली, बाकीच्या ठिकाणी केली नाही. मुंबईत भाजपला गरज वाटते म्हणून शिवसेनेला बरोबर घेतलंय का?
ही युती आघाडी ही गरजेनुसार नसते आणि महापालिकेच्या ज्या निवडणुका होतात, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, या स्थानिक स्थानिक लेवलच्या मुद्द्यांवर स्थानिक कार्यकर्त्यांच्या हे निवडणुका असतात आणि या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटल्यावर स्थानिक कार्यकर्त्यांच्या इच्छा आकांक्षा सगळीकडे विचारात घ्यायला लागतात. त्यामुळे काही ठिकाणी कदाचित ते जमून येत नाही जागांचं समीकरण, त्यामुळे मग कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. मग नंतर एकत्र येणं येणं होणारच आहे, कारण शेवटी यु महायुती राज्यव्यापी आहे, देशव्यापी आहे.
एक बिनविरोधचा मुद्दा आहे, तो एक छोटासा घेतो, त्याच्यावर तुम्ही बोलू शकता.
चला, तुम्हाला बिनविरोध त्यांनी निवडलेला आहे, म्हणजे तुमची पॅटर्न तुमच्यावरच आणलेला आहे त्यांनी. काय बिनविरोध हल्ली बासष्ट लोक बिनविरोध उमेदवार निवडून आले, हे कर हे योग्य असं मुळामध्ये पहिल्यांदा हे योग्य असं वाटतं का?
योग्य नसेल तर त्यांनी चॅलेंज करावं.
नाही, प्रश्न चॅलेंजचा नाही आहे. बिनविरोध झाल्याने काय होत आहे की आज माझ्यासारख्या मतदाराचा मतदानाचा हक्कच हिरावून घेतलं, म्हणजे आता मी मतदान करू शकत नाही माझ्या वॉर्डात.
नाही, पण जर आता बिनविरोध का झाली, समजा एखाद्या ठिकाणी कोणी उमेदवार डिस्क्वालिफाय झाला असेल तर तो का झाला, त्याला काहीतरी कारण असतील ना निवडणूक आयोग.
एखादा डिस्क्वालिफाय होईल, पण प्रभागामध्ये जर का पाच सहा लोक आहेत आणि पाच सहा लोक मागे घेत आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये असं पुन्हा आहे की पैशाचं वाटप झालं का, दबाव आणला का भाजपनी?
तेव्हा आरोप प्रत्यारोप कोणी करू शकतं की तुम्ही पैसे दिले, आम्ही म्हणून त्यांनी पैसे दिले, पण शेवटी आरोप सिद्ध होणं, आरोप सिद्ध करून बोलणं हा वेगळा विषय असतो.
भारत देशामध्ये आरोप सिद्ध होतच नाहीत.
ते प्रत्येकाच्या मान्यावर आहे.
चलो जय श्रीराम.
आरोप सिद्ध होणं न होणं हे प्रत्येकाच्या मान्यावर आहे. आणि विरोधकांचं सध्या काम काय, आरोप करणं, स्टेजवर उभं राहणं, आरोप करणं. अदानींनी हे केलं, देवेंद्रजींनी हे केलं, मोदीजींनी, अरे तुम्ही काय केलं, तुम्ही देशासाठी काय केलं, हे महत्वाचं आहे. त्या विषयावरती बोलत नाही आहेत. आणि आता त्यांना सोळा तारखेला पराभव समोर दिसून येतोय, त्यामुळे हे सगळे विषय आणले जात आहेत आणि आता सोळा तारखेची तयारी करतायत ते.
हा विश्वास आहे तुमचा की आत्म म्हणजे ज्याला म्हणतो अति विश्वास आहे, नेमकं काय आहे?
हा आत्मविश्वास आहे, अतिविश्वास नाही आहे, हा आत्मविश्वास आहे शंभर टक्के.
सोळा आत्मविश्वास. ओके, कामं केली त्यामुळे हा.
कामं केली आहेत ती कामं बोलणार.
Thank you तुम्ही बोललात त्याबद्दल आणि अगदी खुलून बोललात त्यामुळे धन्यवाद. आपण बघतोय की इथं आता लोक येत आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार हळूहळू लोक येतील. सहा साडे साडेसहा सातची वेळ आहे, त्यामुळे अजून नक्की शिवाजी पार्क हे गर्दीनं फुलून जाईल असं एकूण भाजपाच्या सगळ्या लोकांना वाटतंय. आणि जय श्रीरामाच्या घोषणाही आपल्याला इथे ऐकू येत आहेत. बघूयात आता सभेमध्ये नेमकी किती गर्दी होतीये, सभेमध्ये कोणते मुद्दे मांडले जात आहेत आणि सभेमध्ये काल ठाकरे बंधूंनी जे काही मुद्दे उपस्थित केले त्याला काउंटर कसं केलं जात आहे हेही बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत राहा प्राईम टाईम महाराष्ट्र.